Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सांगोला शहरात जश्ने ईद ए मिलादुन्नबी हा सण मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यंदा या सणाला विशेष महत्त्व होतं, कारण हा पंधराशेवा जश्ने ईद ए मिलाद साजरा करण्यात आला. सांगोला शहर सुन्नतवल जमात यांच्या वतीने भव्य जुलूस काढण्यात आला. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. लबैक या रसूलल्लाह, नारे तकबीर, अल्लाहू अकबर, सरकार की आमद मरहबा या घोषणांनी सांगोल्याचे रस्ते दुमदुमले होते. यावेळी तांबोली युथ फाउंडेशनच्या वतीने जय भवानी चौकात खाऊ वाटपाचं आयोजन करण्यात आलं. तसेच सांगोला येथील मतिमंद आणि मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना पाणी पुरवठा तसेच स्वच्छता विभाग मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर ढोबळे म्हणाले की पंधराशे वर्षांपूर्वी मोहम्मद पैगंबरांनी जगाला समतेचा आणि सत्य धर्माचा संदेश दिला. कुराणाची शिकवण आणि रमजान महिन्याचं महत्त्व समाजात चांगुलपणा, एकोपा आणि बंधुभाव वाढवणार आहे. सांगोल्यात सर्व धर्माचे लोक खांद्याला खांदा लावून एकत्र राहतात, हेच आपल्या समाजाचं बळ आहे. कार्यक्रमाला दलित नेते बापूसाहेब ठोकळे, किशोर बनसोडे सर, संभाजी ब्रिगेडचे अरविंद केदार यांच्यासह सांगोला नगराध्यक्ष मारुती आबा बनकर, उपनगराध्यक्ष सुरेश आप्पा माळी, बांधकाम सभापती सतीश सावंत, नगरसेवक अस्मिर तांबोळी, माऊली तेली, बेपारी जमात अध्यक्ष शकीलभाई तांबोळी, नगरसेवक दिलावर तांबोळी तसेच पत्रकार, उद्योगपती आणि मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.